हा चल, तो बघा गोल्डन कुठे स्विटी बघता बघ, म्हणतो कोणाचे लाड करता. चल चल, माझी वाट बघता काय? चल धाव बघ आतमध्ये डायरेक्ट. काय थांब थांब देणार आहे बघ. भेटते का भेट? ते कसं तुका बघत नाही आपण.
बस बस
काय ओरडतस?
बस चालतंय. बस इथे बस खाली, बस खाली.
हा तू माहित आहे तुझो ड्रेस तो तिकडे कुठे? ए गोल्डू चल देणार आहे तुका, चल.
आणि गोरा दिसता दिसतोस गोरा.
आज मातीत नाही आलो वल्ला. काय स्वीटीला भेटलीस तू? स्वीटीला भेटलीस? पण तू स्वीटीला भेटलीस काय सांग. थांब देणार आहे. थांब थांब, पांढरं कसं झालं हे? थांब बघ. ए गोल्डन कुठे फिरतोस? बघ चालला.
आला हे इकडे.
हे बघ स्वीटी. ए किती दमलस? इकडे इकडे पाणी पिये, ये ये पाणी पिये. बघ ढुलत ढुलतच जाशील. आता भेटत गोल्डन. ही बघ पडली इकडे. ही बस ये गोल्डू, ही बघ, ही बघ पिलू. मी कुठे नाही जाणार आहे. कुठे जातोस? जा बस जा घरात. काय चंपुडी? चल कुठं हाको ना काय असा? ए जाऊ नकोस.
जा पळव त्याला, गोल्डन जा. सुटी आली. हे काय उपयोगाचं नाही. काय तू त्याला पळवायचं. सुटी राहिली होती. चल ये सुटी बाजू गो. ती दमलाच बघ, बिलू पडला तिथे. तर आता हा नेक्स्ट डे आहे आणि आता आम्ही आलोय राधानगरीच्या इथे तलावाजवळ, बॅकवॉटर आहे. आणि आता आम्ही चाललोय कोल्हापूरला. तर काल गडबडच झाली होती निघायची, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ केला नव्हता. आमच्या साहेबांना आमच्या हाताला लागलेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे लगेच हॉस्पिटलमध्ये जावं लागलं होतं, म्हणून मग व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आता हा नेक्स्ट डे आहे. तर कोल्हापूरला मला जायचं आहे, काय काय कामानिमित्ताने काय काय सामान वगैरे पण घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललोय. स्वीटी गोल्डनला आम्ही तिकडेच ठेवलंय. तर आता इथे आता रेंज नाही, नाही तर फोन केला असता त्यांना. आता पुढे जाऊन बघूया, फोन करू आम्ही. तर आता इथे तळ्याजवळ जवळ थांबलोय, निघणार कोल्हापूरला जायला. तर बाकीचं पुढचं मी तुम्हाला दाखवेनच. काय साहेब, बरं आहे ना हात?
हो, बरं आहे.
तर काल क्रिकेट खेळायला गेले होते, कॅच घेताना बॉल लागला, टेनिस बॉल होता त्याच्यामुळे तो लागला आणि थोडंसं असा बोटाच्या इथून कट झाला, त्याच्यामुळे <laughs> हॉस्पिटलला जावं लागलं.
3 टक्के.
आता बरं आहे त्याचं. तर चला आता जाऊया.
पुढे जाऊन आतमध्ये गेलो की.
तर आता आम्ही येऊन पोचलोय कोल्हापूरला आणि इकडे आता मिरची बाजारमध्ये आलोय. बघूया आता मिरची कुठे भेटते आहे ती.
कशी किलो आहे लसूण?
100. हा बघा, हा सगळा बाजारच आहे इकडे. तर आता पुढे बघूया कुठे मिरची भेटते काय. हे बाई मसाले आहेत खडे. ह्याच्याकडे मोठा बाजार आहे, इकडे पण आहे आणि पुढच्या गल्लीत पण बाजारच होता, तिकडे गाडीला जागाच नव्हती.
5 किलो.
तर ह्याला बघा, हे कसं भेटतंय का जरा.
पूर्ण ह्याच्यामध्ये प्लास्टिक घालतो आणि वर घालूया त्याच्यात, कारण ते जरा वजनाला हलकं येतो, त्यामध्ये बसत नाही. त्यात पिशवी आमच्याकडे हाय त्या पिशवीत बसत नाही, तर मध्ये प्लास्टिक घालतो. ते तुम्हाला एक पाव किलो मिरच्या निघतील, लय होत नाही तुम्हाला सेपरेट.
काय बी एकत्रच घेऊ.
घातलं त्याला
हा, हे कसं म्हटलं?
240.
मी माझा बांधून चटक्यात येणार नाही.
देतोय तो. आल्यावर गिऱ्हाईक परतच्या वेळेला काय की हुडकत यायला पाहिजे. पुढं सुभाषनगरच्या
आणि रहिवासी कोल्हापूर.
कोल्हापूर.
हा, असं म्हणा ना, बरोबर आहे.
आमच्या पप्पाचा जन्म इथं झाला.
बरोबर.